बदलापूरच्या पार्श्वभूमीवर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील पन्नास शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच सखी सावित्री समिती स्थापन करा अशा मागणीचे निवेदन भाजप महिला मोर्चाच्या वतीने आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, सांगली जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोबे पाटील, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, शोभा राजमाने, स्नेहल जगताप, स्मिता भाटकर, जयश्री कोळेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
महाराष्ट्राला काळीमा फासणारी अशी गोष्ट घडलेली आहे. नुकतंच आपल्याला माहीत आहे की बदलापूरमध्ये दोन चिमुकलींच्यावर अत्याचार झालेला आहे आणि तो शाळेमध्ये झालेला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आमच्या जिल्हा अध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह आज आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या समवेत मीही उपस्थित होते. तर महानगरपालिकेच्या एकूण पन्नास शाळा सांगली मिरज कुपवाड या क्षेत्रामध्ये अस्तित्वात आहेत, ज्याच्यामध्ये लहान मुलींची संख्या ही जास्त आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनता ही महापालिकेच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवत असते. अशा वेळी त्यांच्या सुरक्षेचा भाग हा आपण उचलला पाहिजेत. महापालिकेच्या या पन्नास शाळेमध्ये संपूर्ण सी सी टी व्ही लावले गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने दोन हजार बावीसमध्ये जो जी आर काढला होता त्या जी आरनुसार सखी सावित्री समिती त्या शाळेमध्ये अस्तित्वात असणं गरजेची होती, परंतु अजूनही कुठल्याही शाळेमध्ये ती अस्तित्वात दिसत नाही आहे. ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी. मुलांची सुरक्षा असू देत, त्यांचं आरोग्य असू देत किंवा इतर कुठल्याच अडीअडचणी याबाबत या समितीनं मुलांशी मनसोक्तपणे मनमोकळेपणे बोललं गेलं पाहिजे, यासाठी ही समिती असणं आवश्यक आहे. आज यांच्या नेतृत्वाखाली सर्व टीमनी आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर आयुक्त शुभम गुप्ता यांनी सकारात्मकता दर्शवीत प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही बसवले जातील आणि समिती स्थापन केली जाईल असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आपले आयुक्त गुप्ता साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व टीमने हे निवेदन दिलेलं आहे. याचं कारण म्हणजे बदलापूर इथं झालेली जी घटना आहे, ज्या लहान मुलींवरती अत्याचार झालेले आहेत, त्या पार्श्वभूमीवरती आपल्या सांगली मिरज कुपवाड शहरांमधील जे ज्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये C C T V camera हा कंपल्सरी लावला जावा आणि याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे महिलांवरती अत्याचार होत आहेत, याचे पडसाद उठत आहेत, तर यावरती प्रतिबंध घालावा यासाठी आम्ही शुभम गुप्ता साहेबांना निवेदन दिलंय की जास्तीत जास्त सी सी टी व्ही camera बसवून या जे नराधम आहेत यांच्यावरती कारवाई होण्यासाठी आपण हे प्रयत्न करावेत अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, त्याचबरोबर आमच्या सर्व पदाधिका पदाधिकारी उपस्थित होत्या.